मला देखील अतिशय आनंद आहे की आमचे एकनाथराव शिंदेजी असतील, अजितदादा असतील, आम्ही सगळ्यांनी मिळून देशामध्ये पहिल्यांदा आपल्या जैन समाजाकरता एक महामंडळ आपण तयार केलं. आता हे महामंडळ नवीन आहे, त्याच्यामध्ये काही सुधारणा आपण सुचवलेल्या आहेत, त्यातले काही नवीन कार्यक्रम झाले पाहिजेत, त्यातनं काही नवीन योजना झाल्या पाहिजेत, आमच्या नव्या पिढीला त्या ठिकाणी व्यवसायाच्या दृष्टीनं काही नवीन अशा प्रकारच्या योजना मिळाल्या पाहिजेत. तर मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की या संदर्भात आम्ही कारवाई सुरू केलेली आहे आणि लवकरच ही महामंडळं बळकट करून त्याला चांगलं आर्थिक पाठबळ देऊन त्या माध्यमातनं समाजातली जी नवीन पिढी आहे ही स्वतःच्या पायावर उभी राहिली पाहिजे. या पिढीने आपल्या समाजाचं, देशाचं नाव मोठं केलं पाहिजे. आणि अर्थातच जैन समाजामध्ये जे सातत्याने सांगितलं जातं, लर्न, अर्न आणि रिटर्न, म्हणजे शिका, कमवा आणि समाजाला परत करा, तशा पद्धतीनं परत करण्याकरता एक मजबूत पिढी उभं करण्याचं काम या महामंडळाच्या माध्यमातून आपल्याला कसं करता येईल हा प्रयत्न आमचा निश्चितपणे असेल. मी आज या महोत्सवाला अतिशय मनापासून शुभेच्छा देतो. त्यासोबत आपण अलमट्टीचे, पुराचे जे प्रश्न मांडलेले आहेत त्याच्यावर पूर्णपणे लक्ष ठेवून आम्ही आहोत. त्याची समिती आपण तयार केलेली आहे, त्या समितीचं काम अंतिम टप्प्यामध्ये आहे. सगळा स्टडी करून आवश्यकता असेल तर त्यामध्ये सुप्रीम कोर्टापर्यंत जाण्याची तयारी देखील आपण करून ठेवलेली आहे. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या कोल्हापूरच्या किंवा सांगलीच्या भागाला पुराचा धोका निर्माण होणार नाही याकरता जे जे काही करावं लागेल ते करण्याचा प्रयत्न आपला निश्चितपणे असेल. मी आज या निमित्ताने पुन्हा एकदा या ठिकाणी जो आपला जनसागर आलेला आहे, आमच्या माता भगिनी आहेत, आमचे जे सगळे बंधू आहेत, या सगळ्यांना नमन करतो. आणि विशेषतः या ठिकाणी परमपूजनीय आचार्य विशुद्ध सागरजी महाराज आणि परमपूजनीय जगद्गुरू भट्टारक महास्वामीजी या दोघांसोबत मंचावर उपस्थित सर्व मुनिजनांचे आशीर्वाद घेतो. त्यांना एवढीच विनंती करतो की जनतेने आम्हाला मोठा आशीर्वाद दिलाय, पण जेव्हा मोठा आशीर्वाद मिळतो त्यावेळी जबाबदारी देखील मोठी असते आणि अनेक वेळा या मार्गाने चालत असताना व्यक्ती किंवा राजसत्ता ही भटकण्याचे बरेच प्रसंग असतात. आपला आशीर्वाद आमच्या पाठीशी असू द्या. आपला आशीर्वाद आम्हाला एवढाच हवा की ज्या सन्मार्गाने आम्हाला चालायचं आहे त्या सन्मार्गावरनं आम्ही कधीही ढळणार नाही, कधीही राजसत्तेचा उपयोग स्वतःकरता करणार नाही, तर नेहमी जनकल्याणाकरताच याचा उपयोग आम्ही करू. एवढाच आशीर्वाद आपण आम्हाला द्यावा एवढी आपल्याला विनंती करतो. आपण जे स्वागत केलं, सत्कार केला, मानपत्र दिलं, खरं म्हणजे त्या मानपत्राला पात्र होण्याचा प्रयत्न हा भविष्यामध्ये निश्चितपणे आम्ही करू, एवढंच आपल्याला सांगतो.